एका निलंबित आरोग्य अधिकाऱ्यानं थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना पत्र लिहून संबंधित मंत्र्यांवर गंभीर आरोप केलेत. संबंधित मंत्र्यांनी कात्रजच्या कार्यालयात बोलावून नियमबाह्य टेंडरची कामं आणि खरेदीसाठी दबाव आणला होता. मात्र नियमबाह्य कामात मदत न केल्यानं निलंबित केल्याचा आरोप भगवान पवार यांनी केला. सविस्तर माहिती आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे यांच्याकडून. निलेश, नेमकं काय घडलं?
नक्कीच कल्याणी, पुणे महानगरपालिकेचे अधिकारी आहेत भगवान पवार, त्यांना दोन दिवसापूर्वी निलंबित करण्यात आलं होतं. मात्र हे निलंबन करण्यामागचं कारण त्यांनी त्यांच्यावर काही आरोप करण्यात आले होते. त्यांनी जे संबंधित मंत्री आहेत त्यांचं ऐकलं नाही, त्यांच्या काम केलं नाही असे आरोप त्यांच्यात करण्यात आले करण्यात आले होते. मात्र ते त्या प्रकरणी जे अधिकारी आहेत त्यांनी संबंधित मंत्री आहेत त्यांच्यावर नाराजी व्यक्त करत मुख्यमंत्र्यांकडे पत्र पत्र
अमृत नोनी गॅस्ट्रिन. अपचन, ॲसिडिटी, गॅस्ट्रबल ह्यापैकी तुम्हाला कुठलाही गॅस्ट्रिक प्रॉब्लेम झाला, उपाय एकच, अमृत नोनी गॅस्ट्रिन.
पत्र पाठवून त्यांनी आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. खरं तर मंत्र्यांचा दबाव दबावाखाली मी काम केलं नाही म्हणून माझं निलंबन करण्यात आलं होतं असं त्यांनी पत्रामध्ये लिहिलेलं आहे. तर आता या मुख्यमंत्री काय भूमिका घेतात त्याकडे लक्ष राहील. मात्र मंत्र्यांच्या दबावाखाली राहून काम न केल्याचा आरोप जे अधिकारी आहेत त्यांनी केलेला आहे. खरं तर भगवान पवार या अधिकाऱ्यांनी केलेला आहे. चालेल.
नक्कीच निलेश, त्यामुळे आता मुख्यमंत्री याबद्दल काही पाऊल उचलतात का, काही ॲक्शन घेतात का हे पाहणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद माहितीसाठी. निलंबित अधिकारी भगवान पवार यांनी हे सगळे आरोप केलेले आहेत. मंत्र्यांच्या दबावाखाली काम करायला सांगितलं गेलं असा आरोप त्यांनी केला. मुख्यमंत्र्यांना त्यांनी याबाबत पत्र लिहिले. मुख्यमंत्री आता यामध्ये लक्ष घालतात का, काही कारवाई करतात का हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर मंत्री महोदयांनी मला पुण्यात कात्रजमध्ये बोलावलं, निलंबित अधिकाऱ्यानं पत्र लिहिले, नियमबाह्य टेंडरच्या कामात दबाव आणला, परंतु मी नियमबाह्य कामात मदत केली नाही. नियमबाह्य कामात मदत न केल्यानं निलंबन केल्याचं पत्र निलंबित अधिकाऱ्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना लिहिलं. तर अशा पद्धतीनं नियमबाह्य काम करणार नाही असं म्हटलं होतं आणि त्यामुळेच माझं निलंबन करण्यात आलं असं या अधिकाऱ्याचं म्हणणं आहे आणि यासाठी त्यांनी मुख्यमंत्र्यांना थेट पत्रच लिहिलंय. मुख्यमंत्री आता लक्ष घालतात का हे पाहावं लागेल.